त्या भागामध्ये नाही झालेलं, नंतर ते काही लोक आले, त्यांनी धमक्या दिल्या.
अच्छा.
त्या ज्यावेळेस वाद चालू होता, त्यांनी त्या चार लोकांनी यांना धमकी दिली आणि यांनी पण तक्रार घेतली.
काम संपवून मी घराकडे निघालेली असताना सव्वा दहाला मी काउंटरच घेत होती. एक पेशंट आली. ॲक्च्युली पेशंट आली म्हणून रिसेप्शननी इन्फॉर्म केलं, तर मी ओ पी डी संपली म्हणून तिने सांगितलं. तर अशी कशी ओ पी डी तुमची संपली म्हणून दोन जण डायरेक्टली रूममध्ये घुसले. पेशंट आली नव्हती माझ्या रूममध्ये, पेशंट बाहेर वेटिंगमध्येच बसलेली होती आणि दोन जण रूममध्ये घुसले. पहिलं वाक्य होतं, तू अशी कशी पेशंट बघत नाही. आणि दुसरं वाक्य होतं, कशाचा एवढा ॲटिट्यूड आहे. आणि तिसरं वाक्य होतं, किराणा दुकान आहे का हॉस्पिटल, किराणा दुकान बंद करता का तुम्ही. आणि तिस त्याच्यानंतर तिसरा मनुष्य हात आला, तो डायरेक्ट सोशल असं व्हिडिओ शूट करत आत घुसला आणि मला खुनवायला लागला की बघ मी तुझं शूट करतोय, तू काय बोलती मी ते सगळं शूट करतोय. मग त्यांनी एकदम आरेरावी करत ओरडाआरडी करायला चालू केलं आणि मग थोडं तिथून पुढे गोंधळ झाला आणि सगळ्यांनी मिळून आम्ही त्यांना खूप गोंधळ करायला म्हणून हॉस्पिटलच्या बाहेर काढलं. त्या सगळ्या गोंधळामध्ये ती लेडीजनी सगळ्यांना फोन केला आणि जेव्हा त्यांना गेटच्या बाहेर काढलं, एका क्षणामध्ये तीन चार टू व्हीलर आल्या, त्याच्यावरून तीन चार तीन चार जण उतरले आणि त्यांनी पूर्ण दगडफेक केली, हॉस्पिटलचं नुकसान केलं. आमच्याकडं त्यावेळेला जवळपास एक दहा बारा पेशंट ॲडमिट होते, ते सगळे घाबरले होते. आम्ही हे सगळं गोंधळ चालू झाला, काचं फुटायचे आवाज आले, वरतून पेशंट रडायलेत की आमचे छोटे छोटे बाळ आहेत, आम्हाला सुरक्षा द्या, म्हणून आम्ही सगळं हॉस्पिटल वरचं बंद केलं, सगळे पेशंट लॉक केले आणि आम्ही सगळे वर गेलो. तर पाच मिनिटांमध्ये मग आम्ही फोन केला पोलिसांना, गाडी येईपर्यंत त्यांनी पाच मिनिटांमध्ये सगळं नुकसान केलं. ज्या गोष्टी फुटत नव्हत्या तिथं दहा दहा वेळेस फोडण्याचा प्रयत्न केला आणि मग जेव्हा पोलिसांच्या गाडीचा सायरन वाजला त्याच्यानंतर ते सगळे लोक डिस्पर्स झाले. ते कोण?
आम्ही निवेदन कशासाठी दिले हे तर सरांनी सांगितलेलं आहे की आमच्या एका हॉस्पिटलवर रुग्णांनी येऊन हल्ला केला. पण त्याची पार्श्वभूमी अशी आहे की पेशंट आपल्या आमच्याकडे सुरुवातीला आला होता हॉस्पिटलला, माझ्या हॉस्पिटलला तो एक दहा वाजता आला होता आणि तोपर्यंत मी नुकतीच ओ पी डी बघून वर गेले होते. त्यांनी सांगितलं की आमच्या पेशंटचं पोट दुखतंय वगैरे. आमच्या स्टाफनी विचारलं की बाबा आमच्याकडे दाखवलं आहे का, तर ते म्हणाले नाही दाखवलेलं, ती दुसरीकडे कुठे बार्शीला वगैरे कुठेतरी दाखवत होते. मग आम्ही त्यांना सांगितलं की बाबा मॅडम आज सकाळपासून खूप काम करून थकल्यात आणि आता येऊ शकत नाही. ती दहाची वेळ होती, दहा वाजता आपण ओ पी डी पाहत नाही सर, आपण फक्त इमर्जन्सीज बघतो, ब्लिडिंग बघतो, डिलिव्हरी बघतो, असं काही असेल तर आपण पाहतो. मग त्यांनी आम्हाला वरती फोन केला की मॅडम तुम्ही तुम्ही काय येणार नाही. म्हटलं काकू आता मी बघू शकत नाही कारण मी आत्ताच वर आली आहे आणि मी खूप थकलेली आहे. तर त्या म्हणाल्या की तुम्ही वर आहेत, घरी आहेत, तर तुम्ही खाली का येऊ शकत नाही. त्यांचे त्यांच्याबरोबर जे काही नातेवाईक होते ते आमच्या पहिल्या माळ्यापर्यंत भांडत आले. आमच्या स्टाफला विचारलं तुझी मॅडम वर काय करते, वर झोपते का, वर कशा आता बसू शकतात, तुमचं हॉस्पिटल उघडं आहे तर तुम्ही बघायला पाहिजे. कसं असतं सर, रुग्ण आणि पेशंट आणि डॉक्टर यांच्यामध्ये ना एक खूप अंडरस्टँडिंग असतं, है ना. तुम्हाला वाटतं तुमची इमर्जन्सी आहे दहा वाजता, पण सकाळपासून मॅडमनी काय काम केलेले हे तुम्हाला माहिती आहे का? सकाळपासून आम्ही एवढ्या डिलिव्हरी केल्या, एवढे पेशंट बघितले, ते नुकतीच मी झोपली होती, नुकतीच आम्ही पडलो होतो, तेव्हा तुमची असं म्हणणं आहे की तुम्ही येऊन बघितलंच पाहिजे. तरी आम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही कुठल्या मोठ्या हॉस्पिटलला दाखवा, कारण काय असतं की इंडिव्हिज्युअल सेटअपमध्ये चोवीस ट्वेंटी फोर बाय सेवन सेवा सर आम्ही देऊ शकत नाही आणि हा आमचा महत्त्वाचा मुद्दा आहे. जो इंडिव्हिज्युअल सेटअप आहे त्या ठिकाणी तुम्ही एवढ्या मोठ्या अपेक्षा करू नका, आम्हाला देवही बनवू नका आणि एवढ्या अपेक्षाही आमच्याकडनं करू नका की तुम्हाला कधी बारा वाजता दोन वाजता थोडं पोटात दुखलं, ॲसिडिटी झाली तर आम्ही बघू. जिथे आम्हाला इमर्जन्सी वाटते ती सेवा आम्ही देऊ आणि जेव्हा पेशंटला अशी इमर्जन्सी वाटते ते तेव्हा मोठ्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जावं, जिथे twenty four by seven sonography, physician, obstetrician, paediatrician हे सगळे डॉक्टर अवेलेबल असतात. अशा वे अशा ठिकाणी त्यांनी त्यांची सेवा घ्यावी, कारण तिथं त्यांना तज्ज्ञ सेवा एका छत्राखाली सगळीकडे मिळेल. इंडिव्हिज्युअल सेटअपमध्ये आम्ही एवढी चोवीस बाय सेवन सेवा देऊ शकत नाही. त्यानंतर ह्याला दहा वाजले होते सर आणि त्याच्यानंतर साडेदहा वाजेपर्यंत सस्ते मॅडमची ओ पी डी चालूच होती, तर त्या सांगतील की त्यांच्याकडे गेल्यानंतर त्यांनी काय त्यांना त्यांना काय म्हणाल्या त्या.